आप देख रहे हैं TN Maharashtra news channel.
शिक्षकदिनी 5 सप्टेंबर जिल्ह्यातील सर्व माध्यमांच्या शाळा बंद ठेवून रास्ता रोको आंदोलन करण्याचा निर्णय कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठच्या बैठकीत घेण्यात आला. दि. 5 सप्टेबर शिक्षक दिनी जिल्ह्यातील सर्व प्रकारच्या प्राथमिक, खाजगी प्राथमिक, महापालिका प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून तावडे हॉटेल येथे राष्ट्रीय महामार्गावर होणाऱ्या रस्ता रोको आंदोलनामध्ये सहभागी होण्याचा निर्णय शैक्षणिक व्यासपीठाच्या विद्याभवन येथील सभेत घेण्यात आला. ही सभा शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व शैक्षणिक व्यासपीठाचे अध्यक्ष SD. लाड यांच्या अध्यक्षतेखाली झाली. महाराष्ट्रात विनाअनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने पुढील टप्पा अनुदान मिळावे यासाठी गेली 34 दिवस विविध प्रकारचे आंदोलने सुरू आहेत. मात्र अद्यापही राज्य शासनाने आश्वासन देऊन सुद्धा अनुदानाचा टप्पा वाढीचा आदेश काढलेला नाही. कोल्हापुरात शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर सध्या खंडेराव जगदाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमरण उपोषण सुरू केले असून त्या सर्वांची प्रकृती खालावत चालली आहे. पुढील टप्पा वाढीचा आदेश शासनाने तात्काळ काढावा या मागणीसाठी या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी शिक्षक दिनी आंदोलन करण्याचा निर्णय झाला. या आंदोलनात शैक्षणिक व्यासपीठांतर्गत जिल्हा शिक्षण संस्था संघ, मुख्याध्यापक संघ यासह जिल्ह्यातील सर्व शैक्षणिक संघटना सहभागी होणार आहेत. रस्ता रोको आंदोलन सकाळी 11 वाजता होणार असल्याने सर्व संस्था चालक, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर सेवक आदी या आंदोलनात सहभागी होणार आहेत. या प्रसंगी शिक्षक नेते दादासाहेब लाड, चेअरमन राहुल पवार, सचिव RY Patil, प्राध्यापक CN Gaikwad, Baba Patil, Sudhakar Nirmale, Rajaram Varute, Sudhakar Sawant, Umesh Desai, Santosh Ayre, KK Patil, Uday Patil, Bharat Rasale, Gajanan Katkar, Sunil Kalyani, Ajit Randive, Shridhar Gondhali, Shivaji Bhosale, Ranjit Sadamate उपस्थित होते.